लाईक करता, शेअर करता, कमेंट करता त्याच्यावर.
आणि इंस्टाग्रामवर किती आहे, इंस्टाग्रामवर एवढे असे रील पडले का तुम्ही इंस्टाग्राम पाहू शकत नाही. हे काही कधी जर तुमचा बेड पडला तर इंस्टाग्राम चेक करा, एवढे बेकार व्हिडिओ आहे की फेसबुकवर तेवढे नाही.
आम्ही तर इतकंही नाही.
आम्ही तसे बनवत नाही, आम्ही आमच्या ह्याच्या लायकीतच बनवतो व्हिडिओ.
नाही तिथं हे हिरो हिरोईनले बनायला नाही जात, शॉर्ट शॉर्ट कपडे घालते तिथं, काहीच्या काही 50 न 60 वर्षाचे हिरो तिथं पिक्चर काढते, ते तिथं नाही बोलायला जात कोणी.
आणि
इथं आम्ही म्हातारे दिसतो यायले.
आणि तिथं म्हणजे कोणी बोलत नाही ना, 50, 55, 60 वर्षाचे हिरो होते, शॉर्ट्स कपड्यामध्ये बिकनीमध्ये काढते व्हिडिओ, तिथं कोणी बोलायला तयार नाही.
हे समजत नाही, तिथं नाही जात बोलायला ते.
हां, इथं बोलायला कोणी आहे का तयार?
एवढी हिंमत असेल ना तर तिथं जायचं बोलायला.
शॉर्ट्स कपडे घालते,
हे ऑनलाईन भांडण नाही करायचं आमच्यासोबत.
बिकनी घालते, हे पायाच्या मांड्या दाखवते, हे तुम्हाला सगळं चालते.
<laughs> आणि तसा मी व्हिडिओ तो अपलोड केला आहे तर मी काही त्याच्यात काहीच घाण बोलली नाही. मी काहीच मी म्हणजे कॉमेडीमधून बोलली आहे ते. तर तुम्हाला असं कसं वाईट वाटलं ते मला नक्की सांगा.
आणि पूर्ण कपड्यात व्हिडिओ बनवतो आम्ही, असं काही नाही हे बनवतो म्हणून मराठी भाषेतच राहते. आणि
नाही गरीब लोक जरासे जरासे समोर चालत गेले का बस तुम्हाला तुमच्या तळपायाच्या अंगावर होऊन जाते बिलकुल.
तर पुन्हा तुम्हाला म्हणजे आता मी बैल म्हणू शकत नाही, बैल म्हटलं तर तुम्हाला राग येईल, मग म्हणतो पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा.
<laughs> आता बैल शब्द काढून टाका लागते तो.
<laughs> असं आहे, ह्या चुका होत असते आणि तुम्ही तेवढ्या गोष्ट काही मनावर घ्यायच्या नाही.
<laughs>
एक रील्स आहे कॉमेडी म्हणून आम्ही तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. तर नमस्कार मित्रांनो, आमची सर्व फेसबुक फॅमिली यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
तर विषय असा झाला होता की ना सकाळी रील अपलोड केला होता की बायकोच्या बैलांना हार्दिक शुभेच्छा पोळ्याच्या. तर हे काही काही लोकांना जमलं, म्हणजे त्यांना वाईट वाटलं. आणि आम्ही कॉमेडी म्हणून रील बनवत असतो, आम्हाला असं वाटलं नाही का लोक एवढा आमचा व्हिडिओ व्हायरल करेल आणि लोकांना नाराज होईल. त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही असं म्हणायला नाही पाहिजे होतं.
एकदमच घाण घाण कमेंट केल्या त्याच्यावर.
आणि आमची वऱ्हाडातली भाषा अशी का रफ भाषा आहे, तुमच्याकडे कशी सॉफ्ट भाषा आहे मराठवाड्यातली, पण आमची वऱ्हाडातली भाषा रफ भाषा आहे की असं म्हणजे टोचल्यासारखं वाटते त्याच्यामुळे. आणि हा का म्हणजे कॉमेडी रील्स म्हणून बनवला होता आणि लोकांनी एवढा व्हायरल केला की बा आपल्या हिंदू संस्कृत असं आहे काय, तसं आहे काय बोलते. आणि
हिंदू सणाचा तुम्ही मान ठेवा. आता आम्ही शेतकरी जाईन, आम्ही काही आणि आम्ही व्हिडिओ म्हणजे तो कॉमेडीमधून बनवला.
आम्ही शेतकरीच आहे.
आता खूप साऱ्या लोकांच्या घाण कमेंट आल्या, तू अशी बोलतो आणि तू तशी बोलतो, तुला काय हे नाही काय, मॅनर्स नाही काय, तुला असं शिकवलं काय बाबानं, असंच शिकवलं काय बापानं शिकवलं काय, मायनं शिकवलं काय, असं नाहीच बोलायला पाहिजे ना. आताही म्हटलं कुठं कोणत्या कोणत्या घरात, एखाद्या घरात नाही का एखादी म्हातारी असली ना आणि एखाद्या बायकोनं जर नवऱ्याले कोणतं काम सांगितलं तर नवरा होच म्हणते, नवरा काम करायला लागते. मग ते म्हातारी काय म्हणते, अरे म्हणते बनला म्हणते बायकोचा भाड्याला बैल म्हणते, असं म्हणत नाही काय? कोणत्याही घरात आहे ते म्हातारी माणसं असे बोलते.
जाणारी भाषा म्हणजे आमच्या विदर्भात बायकोचा बैल. वऱ्हाडात तुम्ही कुठेही जा, तर आम्हाला असं वाटलं नव्हतं का तुमचे मन नाराज होतील, त्याच्याबद्दल आम्हालाच वाईट वाटते की तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, शेअर करता.
त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आता हा शब्द निघून गेला म्हणजे बायकोचा बैल. बाकी त्या रीलमध्ये सगळंच बरोबर आहे की.
काही चुकलं नाही, थोई चुकलं नाही, कारण सगळेच माणसं म्हणजे सगळे प्रत्येकच नाही म्हणा, पण 100%तले 90% माणसं तर बायकोचं ऐकते. आणि बायकोचं ऐकल्यावर काही भाड्या होत नाही, तो बैल बैल नाही होत. असं म्हणजे आपल्या मनावर आहे ते. आपण समजून घेतलं तर सगळंच काही बरोबर, आणि नाही समजलं तर मग त्या दृष्टीनं तुम्ही बोलता. तुम्हाला बोलायचाही अधिकार नाही आहे असं दुसऱ्या बाईला म्हणून.
आणि हा कसा आहे, आणि बैल हे आपलं दैवत आहे ना, कारण जे जनावर आहेत त्यांचा मी म्हणजे आदर करतो की त्यांच्यामुळेच आपल्या शेतात पिकते.
काही जे
आणि आज त्यांचा दिवस आहे, आज त्यांची खान सेकणी राहते. आम्ही बी शेतकरी आहे, आम्हाला माहिती आहे, पूर्ण खेडेगावातलेच आम्ही आहे, त्यांच्या खान सेकणी होते, वर्षभर राबते ते. आणि आज कसा त्यांचा म्हणजे आज पाहुणचार राहते, आजचा दिवस, उद्यापासून ते लागले आणखी पुन्हा कामाले, परवाच्या दिवसपासून. तरी आम्ही समजू शकतो तुमच्या भावना किंवा मग शेतकरी आज बैलाच्यामुळेच आपल्याला जेवण मिळते, अन्न मिळते, अन्नधान्य मिळते, त्यांच्याचमुळे मिळते. दुसरा माणूस राबत नाही, माणूसही राबते, शेतकरी राबते. शेतकऱ्याबद्दल आमच्या मनात नितांत आदर आहे आणि बैले राबते. त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू, अरे एक रील्स अपलोड केला पण त्याचा तुम्ही चुकीचा अर्थ काढत आहे, चुकी त्याच्यामध्ये काहीच नाही.
अर्थ चुकीचा काढला, कॉमेडीमधून बनवला आहे तो व्हिडिओ, असा कसा तुम्हाला तुमच्या मनाला लागला?
आणि
<laughs> हो ना.
आमची वऱ्हाडातली भाषा रफ आहे ना, तुम्ही आमचे टोटली व्हिडिओ पहा, टोटल त्याच्यामध्ये आमची भाषा रफ आहे की तुम्हाला समजत नाही, तुमच्या मराठवाड्यातली भाषा आम्हाला समजत नाही आणि आमची भाषा तुम्हाला समजत नाही. भरपूर असे बोलणं आहे की तुम्हाला आमची भाषा समजतच नाही. व्हिडिओ तुम्हाला सापडतील.
आमच्यापेक्षा बेकार बेकार वाईट वाईट बोलणारे लोक आहेत, त्याला कोणीच बोलत नाही, त्याला मस्त लाईक करता, शेअर करता, कमेंट करता त्याच्यावर.
आणि इंस्टाग्रामवर किती आहे, इंस्टाग्रामवर एवढे असे रील पडले का तुम्ही इंस्टाग्राम पाहू शकत नाही.
आम्ही तर इतकंही नाही.
हे कधी जर तुमचा बेड पडला तर इंस्टाग्राम चेक करा, एवढे बेकार व्हिडिओ आहे की फेसबुकवर तेवढे नाही. आम्ही तसे बनवत नाही, आम्ही आमच्या ह्याच्या लायकीतच बनवतो व्हिडिओ.
नाही तिथं ते हिरो हिरोईनले बनायला नाही जात, शॉर्ट शॉर्ट कपडे घालते तिथं, काहीच्या काही 50 न 60 वर्षाचे हिरो तिथं पिक्चर काढते, तिथं नाही बोलायला जात कोणी.
आणि हा
इथं आम्ही म्हातारे दिसतो यायले,
आणि तिथं म्हणजे कोणी बोलत नाही ना, 50, 55, 60 वर्षाचे हिरो होते, शॉर्ट्स कपड्यामध्ये बिकनीमध्ये काढते व्हिडिओ, तिथं कोणी बोलायला तयार नाही.
काही समजत नाही, तिथं नाही जात बोलायला.
हा, तिथं बोलायला कोणी आहे का तयार?
ते एवढी हिंमत असेल ना तर तिथं जायचं बोलायला.
शॉर्ट्स कपडे घालते,
हे ऑनलाईन भांडण नाही करायचं आमच्यासोबत.
बिकनी घालते, हे पायाच्या मांड्या दाखवते, हे तुम्हाला सगळं चालते.
<laughs> आणि तसा मी व्हिडिओ तो अपलोड केला आहे तर मी काही त्याच्यात काहीच घाण बोलली नाही, मी काहीच मी म्हणजे कॉमेडीमधून बोलली आहे ते. तर तुम्हाला असं कसं वाईट वाटलं ते मला नक्की सांगा.
आणि पूर्ण कपड्यात व्हिडिओ बनवतो आम्ही, असं काही नाही हे बनवतो म्हणून मराठी भाषेतच राहते. आणि
नाही गरीब लोक जरासे जरासे समोर चालत गेले का बस.
तर
तुम्हाला तुमच्या तळपायाची अंगार होऊन जाते बिलकुल.
तर पुन्हा तुम्हाला म्हणजे आता मी बैल म्हणू शकत नाही, बैल म्हटलं तर तुम्हाला राग येईल, मग म्हणतो पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा.
<laughs> आता बैल शब्द काढून टाका लागते तो.
<laughs> असं आहे, ह्या चुका होत असते आणि तुम्ही तेवढ्या गोष्ट काही मनावर घ्यायच्या नाही.
<laughs>
एक रील्स आहे कॉमेडी म्हणून आम्ही तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आम्ही म्हणजे लोकांना काही हे म्हणजे लोकांचं कमी ऐकत नाही, आम्ही काहीच हे नाही, आम्ही आमचे कसं आहे टेन्शन घेत नाही आम्ही. आमचे रील्स व्हायरल झाले पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचले पाहिजे, लोक हसले पाहिजे आमच्या कॉमेडीमधून, याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. आणि तुम्ही मनावर नका घेत जाऊ. बैला शब्द का हा प्रचलित शब्द आहे, वराडातला शब्द आहे हा. वराडात तुम्ही कुठेही फिरा हा शब्द प्रचलित आहे.
तुमच्या इकडे ढोर म्हणत असन, जनावर म्हणत असन, पण आमच्या इकडे बैलच म्हणते.
हो, आमचे बैल बनते,
आता बैलाले बैल नाही म्हणन तर कोण काय म्हणन सांगा? बैलाले बैल नाही म्हणन तर काय म्हणन?
नका घेत जाऊ. आणखी म्हणजे तुम्हाला आमच्या वराडातले प्रचलित शब्द माहीत नाही, भरपूर असे शब्द प्रचलित आहे का तुमच्यापर्यंत जे पोचले तर तुम्हाला वाईट वाटत. भरपूर शब्द आम्ही त्या शब्दाचा वापर करत नाही.
आता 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 पोळा आला समजा, तर तुम्ही बैल पोळाच म्हणाल ना? बैल पोळा नाही म्हणाल काय? मग काही जनावर पोळा म्हणाल काय? आता तुमच्या इकडे जनावर म्हणत असन, ढोरं म्हणत असन, आमच्या इकडे ढोरं म्हणते, गाई म्हणते, म्हशी म्हणते, बैल बैल म्हणते, बैलाले बैल म्हणते. आता तुम्ही म्हणत असाल का बा माणसाला हिनं बैल म्हटलं आहे, तर माणसं बायकोचं ऐकते तर झाला नंदी बैल.
ऐकच लागते ना, बायकोनं म्हटलं भाजीपाला
हे लक्षात ठेव जा. म्हातारे लोक पहा आपल्या घरातले बैलच म्हणाल, भाड्याचा बैल नाही तर मग बायकोचा बैल हा शब्द वापरते. म्हणून तुम्ही गलत उच्चार काढत नका जाऊ माझ्या व्हिडिओचे. मी कोणाला कोणाचं मन दुखवण्यालायक मी व्हिडिओ बनवत नाही. मी फक्त माझ्या कॉमेडीच्या ह्याच्यात तुम्ही व्हिडिओ बनवतो, म्हणून तुम्ही नाराज काही होत नका जाऊ आणि वाईट वाईट कमेंट काही करत नका जाऊ. मी तुमची सगळ्यांची बहीण आहे, स्वतःची बहीण समजूनच तुम्ही मला चांगली कमेंट करत जा, वाईट कमेंट नका करत जाऊ प्लीज.
आणि प्रत्येक नवरा बायकोच ऐकच लागते ना. बाईक म्हणून अद्रक आणा, बायको म्हणून अद्रक आणा, अद्रक चालला.
माणसाला असं असं करावंच लागते. माणूस जर असा केला, आणलं तिनं लाटणं, आणलं तिनं बेलणं,
बायको म्हणून भांडे घासा लागते, बायको म्हणून संडास साफ कर, घासा लागते.
<laughs> तेवढं घेऊन तेवढं माणसं करतच नाही.
बाथरूम नाही म्हणतेस ना आता कोणी नाही, पण म्हणतेस ना कोणी ना कोणी, तर त्याच्यामध्ये बैल नाही झाला म्हणून हा वैयक्तिक प्रश्न आहे.
एवढं लाटणे घेऊन मागं धावते, कोणी काही करते, कोणी काही करते. मग तसे तसंच बोलायचं का, असंच बोलायचं काय? काही कॉमेडीच्या ह्याच्यातून तुम्ही थोडंसं आपल्या ह्याच्यात काही कॉमेडीच्या ह्याच्यातून बोलले बाहे, काही थोडंसं लक्षात घेत जा कोणत्या गोष्टी.
आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीला म्हणता का हिंदू संस्कृती, हिंदू संस्कृती, असं काही नाही. अरे तो रील्स म्हणून घ्या, एक त्याचं कॉमेडी म्हणून एन्जॉय करा.
आम्ही काय दुसरे होय काय? काय समजता तुम्ही आम्हाला आणि काय नाही, आम्ही काही लोक नाही काय?
एक तुम्ही कॉमेडी म्हणून त्या व्हिडिओला एन्जॉय करा, त्याच्यामध्ये तुम्ही मन दुखवण्याचं असं सारखं काहीच नाही.
काय नुसतं त्या जाती धर्माचं हिंदू तर हिंदू न असं न तसं हे नका आणत जाऊ त्याच्यात.
मन दुखवण्यासारखं त्याच्यामध्ये काहीच नाही. असं एक कॉमेडी म्हणून असलं हे का विचार करा तुम्ही आणि व्हिडिओ पाहत जा, बाकी त्याच्यामध्ये असं काही नाही. आणि पुन्हा तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अजून बैल म्हटलंच त्या.